सगळ्यांचं Indian mom Sandhya ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, माझ्या मैत्रिणीकडे गौरीपूजन होतं तर तिच्याकडे गेले होते गौरी आगमनासाठी आणि त्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे गणपती बाप्पांसाठी मी खूपच छान असे चविष्ट असे लाडू बनवले आहे, त्याची रेसिपी पण मी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर सकाळी घरचं सगळं आवरून पटकन मी गणपतीची आरती वगैरे सगळं करून मी त्यांच्याकडे गेले होते आणि मग तिथे गेल्यानंतर जसं ते सांगतील तसं त्याप्रमाणे पूजा वगैरे केली आम्ही. आणि तर अशा प्रकारे सगळ्या घरामध्ये ते पावलं काढत असतात आणि प्रत्येक पावलावर आपल्याला महालक्ष्मींना न्यायचं असतं आणि म्हणायचं असतं की सोन्याच्या पावलांनी महालक्ष्मी आली, तर असं प्रत्येक पावलावर म्हणायचं असतं. तर अशा प्रकारे गौरी आगमनाचा कार्यक्रम झाला आणि आता आरती वगैरे करून घेत आहोत. त्यानंतर घरी आले आणि लगेचच मी लाडूच्या तयारीला लागले, कारण की संध्याकाळी खूप घाई होते स्वयंपाक आणि ह्या सगळ्या गोष्टी, आणि मिश्का पण येते तर तिचा पण अभ्यास वगैरे घ्यायचा असतो. तर मग आता वेळ होता दुपार. तर या ठिकाणी मी चुरम्याचे छान मस्त असे लाडू बनवत आहे. तर त्यासाठी मी 2 कप जे आहे ते गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी जे आहे त्यामध्ये रवा टाकला आहे, जाड रवा टाकला आहे आणि 4 चमचे त्याच्यामध्ये तुपाचं मोहन टाकलं आहे. इथे गरम करण्याची काहीच गरज नाही, फक्त वितळून घ्या तूप आणि आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून असं घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप पातळ पण नका करू आणि थोडा घट्ट पण नाही, थोडा राहू द्या, कारण की आपण त्याला गोळ्याला रेस देणार आहे तर रवा त्यातलं पाणी शोषून घेईल, तर तसंच तो कडक होईल, पण अगदी पातळ पण नका करू.
तर या ठिकाणी जे पीठ आहे ते मळून झालं आहे, त्याला मी 15 ते 20 मिनटं रेस्ट दिलेला आहे. आता रेस्ट दिल्यानंतर आपल्याला त्याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या बनवून घ्यायच्या आहेत आणि तळून घ्यायचे आहेत. तर मी हे तुपामध्येच बनवत आहे. तुपामध्ये टेस्ट याचा खूप छान येतो. तर थोडंसं त्याला व्यवस्थित आपण मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून त्याच्या आपण नेहमी पुऱ्या जसा लाटतो त्या प्रकारे तुम्ही लाटून घ्यायचे आहे. तुम्ही वेगळ्या प्रकारे पण जर तुम्हाला तळायचं असेल तर तुम्ही कुठल्याही शेपनी कसे पण तळू शकतात, पण फक्त तळणं महत्त्वाचं आहे. लाटून झाले आहे तर आपण तळून घेणार आहोत. तर अगदी छान असे लालसर होऊस तर आपल्याला तळून घ्यायचे आहे. थोडंसं मीडियम गॅसवरच तळा, अगदी हाय फ्लेमवर नका तळू, म्हणजे छान असे तळल्या जातात ते आतनंसुद्धा. तर या ठिकाणी मी थोडे थोडे करून सगळे तळून घेत आहे. यामध्ये काही फरक पडत नाही, तुम्ही एकच टाका असं, तुम्ही 2 3 4 जसं तुम्हाला होईल तसं तुम्ही तुपामध्ये बसतील तसं तुम्ही डायरेक्ट टाकू शकता. तर या ठिकाणी त्या सर्व पुऱ्या तळून झाल्या, त्यांना थोडंसं थंड करून घेतलं आणि आपल्याला असं थोडे बारीक बारीक तुकडे करून मिक्सरला ते बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही यापेक्षा पण अजून बारीक करू शकतात, पण आमच्या इथे थोडंसं असं जाडसर असलं की आवडतात. तर 3 बॅचेसमध्ये माझं हे व्यवस्थित दळून झालेलं आहे. आता या ठिकाणी मी गूळ घेतला आहे आणि एक वाटीत गूळ घेतला आहे. त्याआधी ते तूप होतं त्यामध्येच मी थोडेसे ड्रायफ्रूट जे आहे थोडे परतून घेतले आहेत. कधी पण ड्रायफ्रूट्स गोडामध्ये आपण टाकताना ते छान तुपात परतून घ्या, त्याचा टेस्ट अजून छान लागेल. आणि आता तुपामध्येच मी गूळ टाकलेला आहे. आता या ठिकाणी आपल्याला गुळाचा असा खूप काही पाक नाही करायचा आहे, फक्त तो व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे आणि अगदी 1 ते 2 मिनटं आपल्याला फ्लेमवर ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण तो जो गुळाचा पाक केलेला आहे तो आपण त्या चुरम्यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यामध्येच थोडे ड्रायफ्रूट जे आपण फ्राय केले होते ते सुद्धा टाकून घेणार आहोत. आणि गरम असणार आहे तर तुम्ही हाताने अगदी लगेच नका करू, नाही तर तुमच्या हाताला चिटकू शकेल.
आणि चटका पण लागेल. तर तुम्ही चमच्याने आधी सगळं आधी मिक्स करून घ्या आणि थोडंफार थंड झालं की मग हाताने तुम्ही मिक्स करू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण जे चुरमा आहे तो गूळ आणि चुरमा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. एवढे छान आणि खाण्यास टेस्टी लागतात आणि लगेच इन्स्टंट म्हटले खाल्ले तरी अजून छान लागतात आणि तुम्ही हे स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतात 8-1 दिवस. तर अशा प्रकारे अतिशय छान असे लाडू हे झाले आहेत बनवून.
मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल.
Ganpati bappa morya. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.